हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं चहा पाणी सकाळचं? भाऊ बहिणींनो, चहा पाणी वगैरे काय नाही बरं का आमचं, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आम्ही समधीजण हॉस्पिटलमध्ये आहे. नगरच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आहे भाऊ बहिणींनो. विक्की विक्की हॉस्पिटलमध्ये आहे, विक्की पाटील. तर भाऊ बहिणींनो, आज आपल्याला येऊन कालपासून दोन तीन दिवस झालं, तिसरा दिवस आहे वाटतं. तिसरा नाही, आज दुसरा दिवस आहे भाऊ बहिणींनो. हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर हो का बसले इथं मी आणि माझा बबड्या दादा आहे ना. नाही का करती ग? बसले भाऊ बहिणींना, कोणच नाही आता तिथं. माझ्यापाशी गेले तर मायरूज बाबा ते आत्यापाशी. मी तिथून आत्यापासून जाऊन आता चाली. बाळ झोपलं होतं, म्हणलं झोपले तर म्हणलं जाऊन यावं आत्यापासनं. कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, डॉक्टर लोक अशी म्हणजे जास्त पेशंटपटी नातेवाईक एकच थांबू देतात, असं समध्यांना सम थांबू देत नाही ते. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, आम्ही बाहेर येऊन असं बघा इथं बसतोय आणि हे फेरेवारीनं फेरेवारीनं माझं बाळ झोपलं की जाती, नाही रडायला लागले की जाती, म्हणजे आपल्या माणसापाशी देऊन जायचं लेकरू त्या आत्यापाशी दहा पंधरा मिनटं, एक अर्धा तास. आणि कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनं, आपल्यातली लेडीज आजार आहे, लेडीज लेडीजच करू शकते, असं जेंट्सला जास्त आतमध्ये घेते ती का नाही ती घेत. त्यामुळं आता बरीच भाऊ बहीण आहे ती अशी म्हणते ती की तुम्हाला काय वाटतं का, ते किती लहान लेकरू, चार महिन्याचं लेकरू तुम्ही घेऊन पिकनिकला गेलाय काय, तुम्ही फिरायला गेलाय काय? तर मी खरं सांगते, मी आम्ही हो का आम्ही चेष्टा मस्करीचा आमचा विषय कधीच निघून गेलाय डोक्यातनं, आम्ही ते डोक्यातही धरत नाही. तुम्हाला सांगते, आम्ही चेष्टा मस्करी तर लांबच राहिली, पण तोंडचं पाणी पळायलंय. आम्ही तुम्हाला सांगते, आमचं नरडं गळ तोंड सुकलं, पोटाला नीट अन्न मिळेना, लेकरं बाळ आहे ती उपाशी राहणं. तुम्हाला सांगते, पेशंटचं जेवायला येतं आहे. मग अशी त्या योगिता आणि सकाळी आपल्याला येऊन चौदा बारा तास बी बारा चौ चोवीस तास बी झालं नाही तर काल आलेलो आहे आपण. तर तुम्हाला सांगते, ती आमच्या सासूबाईला जेवण जे आलेलं होतं ती मायरूच्या पप्पानी आणि आम्ही थोडं थोडं खाल्लं, कारण या डॉक्टरने आत्याला जेवायला नाही सांगितलं, पाणी बी द्यायला नाही सांगितलं. जिथे पेशंटचं जेवण आलेलं होतं ते आम्ही दोघांनी उली उलीचं खाल्लं. तर काय करायचं भाऊ बहिणीनं, इथं आहे मस्त विकायला आहे ती जेवायला बस विकत घे जे जेवण घेऊन जेवायचं आहे. पण तुम्हाला सांगते, तिथं आपल्याला द्यायला रुपया खिशात रुपडी तर नको का सांगा बरं. एवढी तानाभर चालली. आणि काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की एवढं लहान लेकरू घेऊन कसं चाल, आला तुम्ही, तुम्हाला काही कळतं का नाही? समद कळतंय, समद कळून उमजतंय, समद समद व्यवस्थित जागेला आहे. पण तुम्हाला सांगते कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, वेळ ही लय वाईट वेळ असते, वेळ जी वाईट असते आणि या वाईट वेळेत आपण साथ दिली पाहिजे. मग आपली परिस्थिती काय आहे बघत नाही मी, मी तर बघत नाही माझ्या डोक्यात. पण तुम्हाला सांगते कसं आहे माहिती आहे का, इथं व्हिडिओ काढायला मोबाईल आहे, पण मी आपल्या इकडं बाहेरच्या साईडला बसली ना, दो दुसऱ्या मजल्यावर बाहेरच्या साईडला आहे, ते आतमध्ये आहे त्या आत्या भरपूर. तुम्हाला तर रात्री थोडं असं गपचूप कॅमेरा धरून तुम्हाला दाखवलं होतं कशी काय तिथं आत्याला ॲडमिट केलेलं आहे. चोवीस तास त्यांच्या हाताला सलाईन आहे इथं. आणि आता मी गेली होती तर एका हातातून त्यांच्या सलाईनच्या हातातून ती सलाईन खाली सांडत होती. तर सिस्टरला सांगितलं आणि सिस्टरला ती जी लिकेज झालं होतं ते आवळायला लावलं. आता ती सलाईन त्यांच्या हातातून सांडत नाही. तिथे गेले मग रात्रीपासून आमच्या सासूबाईला जेवण का पाणी दिलं नाही. म्हणलं त्यांचा गळा सुकलाय, म्हणलं त्यांना पाणी तरी द्या द्यावं लागेल का नाही. एक मिनिट आहे भाऊ बहिणीनं फोन येतो. भाऊ बहिणीनं आले का ना मला फोन तिथं दवाखान्यात योगिता ताईचा फोन आलता की सिस्टर आलेले इथं काहीतरी त्यांना चेक करायचं आहे आत्याला, आत्याला उठवायला लागतंय. मग आता मी आणि का बाळा बघा इथं तर इतका सामान पडलेलं आहे बघा. हे काय करते आता इथं घडी घालून ठेवते बाळाला, इकडं भुईला हे करते, हे करून ठेवते आता घडी घालून पोराला ह्याच्यावर ठेवते आणि मी एवढं व्यवस्थित इथल्या इथंच ठेवते आणि जाते तिकडं आतमध्ये. बघा माझी गरज पडते का ना, तसं आपल्या पूनमताई बी दुकानकरी आहे त्या, त्या काय करणार आहे त्या, त्यांना त्यांचं दुखतंय खुपतंय त्यांना काय सांगता बी येत नाही आणि करा बी म्हणता येत नाही भावा बहिणींनी. तसंच योगिता ताईंनी, योगिता ताईला मला हे मलाच पण बघावं लागतंय आत्याला योगिता ताईला. आम्ही दोघीचं लक्ष त्यांच्यावर आहे माहिती. ताण लागले पाणी, गळा सुकतोय गळा. बब्या तो इथं बस. एवढे हाला अपेष्टा करून घ्यायला भाऊ बहिणीनो मला आम्हाला तरी बरं वाटतंय का सांगा बरं. का यावरून आता बाळाला घेऊन तिकडं वर जाणार आहे.
तर हो का, मी बाळ आता चाललोय ना, त्याला त्याला घेऊन जाते भाऊ बहिणींना. हो का, बबडीला घेऊन चालली भाऊ बहिणीनं, तिकडं बोलवलंय अर्जंटमध्ये आत्याला. कुठे तर घेऊन जायचंय रूममध्ये, कुठल्या तर रूममध्ये चेकिंगला. आणि म्हणताय तुम्ही गरज नाही, गरज नाही, काय गरज नाही बघा. दोन माणसाची तर चार चार माणसं असून जर गरज पडते माझी म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं सांग काय करायचं. चालायचं तर इतकं लांब आहे का ना. कुठं जायचंय घेऊन? कुठे गेले तर काय माहिती, ते बाथरूमला म्हणून गेले होतं. चप्पल घेऊन आले. किती हाल हाल चालले तर ए देवा. हा.